कांद्याचे भाव डाऊन झाले.
परिणाम झाला तुमच्या धंद्यावर?
परिणाम तर लय अवघड झाले, काय सांगू, आमचे धंदे व्हायला माहिती आहे का? कांद्याला भाव राहिलो, शेतकरी मन मोकळे खातो माहिती आहे का?
बरोबर आहे.
आता कांद्याला भाव डाऊन येतो, ते शेंगदाणे खायना आमची.
हा ना, अवघड झालं.
हे बा कसे बसले बा, व्हिडिओ घ्या इकडे बा.
मग आता काय करणार?
आमचे 20 20 30.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 8 मार्च 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, तिकडे ज्या लाईनी होत्या <clears throat> त्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि या शेडमध्ये पिकअप प्लस ट्रॅक्टर आहे. आवक मापातच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कांद्यातील क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. लाल कांदा, उन्हाळ कांदा, सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येईल. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. 1900 रुपये. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा आहे, 1900 रुपये. काय बघायला? 1900. हा 1900 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा. उन्हाळे का? काय बघायला उन्हाळ? किती? 1700 रुपये जाईल उन्हाळ कांदा, 1700. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ कांदा आहे. कुठला आला कांदा? किती गेला भाऊ? 1500 रुपये. उन्हाळे का? उन्हाळे का? उन्हाळ कांदा आहे, 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. गाव कोणतं? हा उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचे, रेड कलरमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला. किती गेला हो काका? 1750. कुठला आहे कांदा? कोयगावचा कांदा आहे, 1750 रुपये. हा, बोयगाव. ठीक आहे, 1750 रुपये. 1886 रुपये जाईल. रेड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता, 50 प्लस, सुपर रेड. कुठला आहे कांदा? चिखल आंब्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती. घरगुती. काय बघायला दादा? 1841 जाईल. हा लाल कांदाची क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? खडक. किती गेला भाऊ? 1986, 1986 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? परसूल. किती गेला दादा? 1948 रुपये. कुठला आहे कांदा? किती? 1900 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये रेड कलर, लाल कांदाचे. कुठला आहे कांदा? गाव कोणता गेला माऊली? 2000. कुठला आहे कांदा? हा नारायण. किती गेला? 18. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे, 1800 रुपये. क्वालिटी बघू शकतो, लाल कांदा आहे. हा किती गेला दादा? 2000. कुठला आहे कांदा आपला? चिंचोल्याचा कांदा आहे, 2000 रुपये, लाल कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती. 1850 रुपये, मीडियम साईजमध्ये रेड कलर. कुठला आहे कांदा? भाटगाव.
2200 रुपये. ठीक आहे, 2200 जाईल. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला आहे आता कांदा? कातरणी. ठीक. काय भाव गेला? 2352. ठीक आहे, 2352 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2352. कुठला आहे कांदा? तळेगावचा. डबल पत्ती का माऊली?
22 ते 23.
2223 रुपये जाईल. सुपर रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचा. डबल पत्ती बियाणं.
हो, डबल.
किती झाला दादा?
2352.
हा, 2352 जाईल. क्वालिटी बघू शकता. आज डाऊन झालं. काल किती गेले होते? काल किती गेले होते?
काल 2352.
ठीक आहे, चालेल चालेल. 2352 झाला ना आपण. बियाणं कोणतं आहे आपलं? डबल पत्तीचंच असं. आणि लाल याचा उन्हाळा कांदा नाही का आपला? किती किती राहील अजून शिल्लक माल? 2 एकर आल्यावर. ठीक. किती दिवस म्हणजे 8-10 दिवस चालेल अजून. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. बोला, काय भाव गेला आज आपला? 2351 रुपये. कातरणी ना? ठीक. काय भाव ती दाखव. 2351 रुपये जायले. कातरणीचा कांदा आहे. बियाणं नारळी का डबल पत्ती?
नारळी.
नारळी बियाणं. किती माल शिल्लक आहे अजून?
10-12
ट्रॅक्टर. ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद. हा, 2012 रुपये जायले आपण. क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? तळेगावचा. आपला किती गेला माऊली? 2070 रेड कलर मध्ये, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा? तळेगावचा. 1826 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? रेडगावचा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. आज 2000 गेले का? आज डाऊन आहे मार्केट. आपला किती गेला? 2200 रुपये. हा ना,
सकाळी 2360 झालं.
आता 2200च गेला, अजून 100 डाऊन झालं. ठीक आहे, चालेल चालेल. हा बोला ना भाऊ, काय आहे आजची परिस्थिती सांगा ना.
3 रुपये शेंगदाणे खाते शेतकरी.
आज ते काय नाही.
डाऊन झाल्यामुळे ते काय नाही.
पाच सहा त्याच्या.
ठीक आहे, चालेल.
याचे याचे याचा आता संतास आहे.
तुझा चहा नाही गेला का?
मग.
मग नाही गेला ना.
मग वाढायला पाहिजे की नाही भाऊ?
उभे काय सांगा तुम्हाला?
भाव वाढायला पाहिजे की नाही?
भाव वाढायला पाहिजे, आमची अपेक्षा आहे.
त्यांना काही सांगा ना.
नाही, 5000 3000 तरी विकला पाहिजे कांदा.
ठीक आहे, चालेल चालेल.
शेतकरी खुश तर आम्ही खुश.
बरोबर आहे.
हे बा शेतकरी बा कसे नाराज झाले.
मग.
बा ते शेतकरी तिकडे.
अचानक डाऊन झालं.
मग.
किती गेला? 1812 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1812 रुपये. उन्हाळा कांदा आहे. कुठला आला कांदा? चांदवडचा आहे. आपला किती गेला?
1601.
1601. उन्हाळा कांदा आहे ताजा. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. कुठला आहे कांदा? नांदूरचा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं उन्हाळ्याचं? नाही सांगता. 2000 रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? वाघदर्डीचं. बियाणं कोणतं आहे? चायनाचं बियाणं आहे. किती राहिलं माल शिल्लक लालचं?
100 क्विंटल.
अजून ठीक. 811. कुठली गोल्टी? कुठली? जोपूळ चांदवड. आज आज लय निवांत उभे राहिले काय?
आता भरणार येईल ना.
भरणार आहे. 2100 गेले का? ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल आहे दादा आपला? विसापूरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्ती का? काय भाव झाला आज?
2112.
2112, 2112 rupees. Quality बघू शकता, 60 प्लस आहे. अजून किती माल शिल्लक? शेवट आहे. हा 2200 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, 60 प्लस आहे हा पण. कुठला आहे कांदा? तळेगाव, डबल पत्ती. त्याला माऊली?
1770.
1770. गोल्टा मिक्स आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
गोरठा.
गोरठनचा कांदा आहे. ठीक. किती गेला उन्हाळ? 1500. 1500 रुपये जायले. उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठी. कुठला आहे कांदा? भुसे. हो गेलो काका? 1896. ठीक आहे, 1896 रुपये जाईल. ताजा कांदा आहे, लाल कांदा. कुठला आहे कांदा? तांगडीचा आहे. ठीक. 1880 रुपये जाईल, 1880 rupees, medium size मध्ये. सकाळपेक्षा तुमचे 80 वाढव गेले, काहींचे 100 डाऊन झाले.
80 वाढ. कमी आणले ना.
बरं, ठीक. कांदे कमी आणले, ते गंमत झाली. सकाळी 1800 गेले होते का?
सकाळी 1800.
ठीक. काय भाव गेला हा? 2100 रुपये जायले. कातरणीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60 प्लस आहे. 2100, 2100, डबल पत्ती, बरोबर ना? मीडियम साईज मध्ये रेड कलर. काय भाव गेला?
1817.
1817. कुठला कांदा? दोडा. गोल्टी सुपर रेड कलर मध्ये ड्राय.
991.
951 रुपये. 91. ठीक आहे, 991 रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी? खडको. काय भाव गेला? 2000 रुपये. farmasset 2000 रुपये जाईल, 2000 रुपीज. रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60 प्लस आहे. कुठला कांदा? शिंद्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. उन्हाळे का हो? पोळ कांदा आहे. काय भाव गेला? 1751 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, पोळ कांदा आहे. कुठला काका कांदा? बहादुरी. किती गेला माऊली? काय भाव गेला? 1919 रुपये. कुठला आहे कांदा? खडक जामचा. 1919 रुपये. रेड कलर मध्ये, लालच आहे ना? काय भाव गेला? 1781. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे. कमी गेला, 1781 रुपये. 871 रुपये. कुठली गोल्टी? मालसन. 1892 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्येच आहे. कुठला आहे कांदा? शिंद्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती. किती गेला दादा? 1851. लाल कांदा आहे ना? कुठला आहे कांदा?
1900.
1900 रुपये. कुठला आहे कांदा?
खेलदरी.
खेलदरी. किती गेला?
1900.
1913 रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? सोग्रसचा कांदा आहे, रेड कलरमध्ये, 55, 50-55 प्लस साईज आहे. बियाणं सांगता येईल का? नाही. काय भाव गेला दादा?
1830.
1830 रुपये जाईल मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, ताजाच कांदा आहे. कुठला आहे कांदा?
शेलूचा.
शेलू. 18. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा आहे. ठीक. 1851 रुपये जाईल. आपण मीडियम साईजमध्ये 1851 rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? गाव कोणतं? खेलदरी. 1825 रुपये जाईल. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. लाल कांदा 1825 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? सोग्रसचा आहे. सकाळी काय गेले?
17.5.
17.5. आता चांगली कांदा वेगळा होता. 1825 गेला. ठीक. ती काय गेली? 700 रुपये गोल्टी. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे संध्याकाळचे. कोणत्याही थोडाफार बदल आहे मार्केटमध्ये. जवळपास 1900 ते 2000पासून तर 2200 रुपयेपर्यंत सरासरी लाल कांदा आणि उन्हाळ कांदा आहे. उन्हाळचे थोडे रेट डाऊन आहे आज मित्रांनो. 100 ते 200 रुपयांनी लालपेक्षा रेट डाऊन आहे. सरासरी 1500 रुपयापासून तर 1800 1900 रुपयेपर्यंत उन्हाळ कांदा चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय नाही ना, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.